ओय!
द्या.
ओय! अगं बया, रेशमे लय ओढत्यात ये.
आत्या
अगं भेले ना उदासा.
बुडी गोडीन लाल लगाम.
मी आणलेत काय पैसे? तूच आणलंय मला.
आता मेन काम करून येऊ म्हणजे कसं टेन्शन नाही. भाकरी आहेत आपलं, इकडं पण ठेवलेलं आहे. भात पण झालाय, डाळीला फक्त फोडणी द्यायची राहिली.
काय गं?
आत्या ऐका ना, मी जरा पार्लरला जाऊन येते.
हा. कुठं?
पार्लरला.
आताच मध्ये आदना मध्ये सोमवार कधी?
क्लासला नाही चालले, क्लास तर बंद केलेत मी. असंच म्हणलं लई दिवस झाले गेले नाही ना, तर जरा जाऊन आले. तुम्ही फक्त फोडणी द्या, मी भाकरी केल्यात, भात केलाय, फक्त फोडणी द्या. हा येते.
साडी लय खराब आहे, पार्लर मध्ये चांगली नाही दिसायची. रेशमे थांब जरा.
मरुदी आत्या काय म्हणतात काय माहिती, याय नाही काय नाही, मीच जाते.
अगं तुला थांब म्हणले तरी पण दार लावून तर तुला दम नाही का?
कुठं तुम्ही कुठे चालला दार लावून?
मला यायचंय
कुठे
ह्याच्यात.
कुठे?
तू कुठं चालली तिथं त्या पार्लर मध्ये?
आणि तुम्हाला काय करायचं येऊन?
काय करीत असते?
अहो आता पण मी जाणार आहे, वॅक्स करायचंय मला, फेशियल करायचंय, तुम्हाला काय करायची?
माझे हातपाय काळे झालेत, मी करून बघते काय होतंय ते.
आत्या तुमचं वय झालं आता, तुम्ही कशाला आता मी म्हणते.
तू वयाचं काढायचं नाही माझं, वयाचं काढायचं नाही.
अहो पण आता मी चालले होते, तुमचंच काय मध्ये निघलं? ती डाळ हे करायची, त्याला डाळीला कोण फोडणी देणार?
बंद केलंय मी, बंद केली. चल
आणि फोडणी कोण देणार?
तू म्हणली ना आल्यावर देते.
मी कधी म्हणलं? तुम्हाला म्हणलं होतं द्या म्हणून.
मी नाही देत, तू आल्यावर दे. तुझ्या हाताने चांगली येते, ह्या हाताने चांगली देते फोडणी. तू मोबाईल मध्ये बघितली ना फोडणी कशी देते ती.
आता कालच काढणार का तुम्ही परत?
कालचं कशाला तर इसरत असतोय मी.
जाऊ द्या मला, तुम्ही नका येऊ, मी जाते, तुम्ही नका येऊ माझ्यासोबत. तुम्ही नंतरून जा, मी आता जाते ना. तुमचं माझ्यासोबत काय काम असतं बरं?
अरे देवा, मानगी मुड्या म्हणून मारतोय उड्या.
काय म्हणले?
मानगी मुड्या म्हणून मारतोय उड्या.
मी कुठं उड्या मारल्या?
नाही तर काय, नको नको हाय पुढे.
आत्या काय हो तुम्ही, चला अवघड आहे. हळू पळा ना मा, आधी तुम्हीच एवढी काय घाई लागली? होय आत्या बाई, दरवाजातून सुद्धा बसा नाही तुम्ही, लागलं ना माझ्या दांडाला.
पहिला माझा नंबर.
नंबरचं काय, तुम्हाला काय करायचंय ते तरी सांगा.
जे जे तू करशील ते ते मी करणार आज.
मी इथं बसते आधी.
ते
सुप्रिया, इथं बसू का?
हा.
हा, करा काय करायची.
आधी तुझं सुरू कर ना, इकडे बस ना.
मग नाही तुम्हीच पळत होता ना पुढं, म्हणलं आता लावा नंबर.
मी बसते इथं, नंबर लावते, पण तू काय करायचे आधी ते सांग.
आधी मी एकटीची अपॉइंटमेंट घेतली होती ना, आता ह्या पण तुम्हाला फ्री आलं एकावर एक नवीन क्लायंट.
काय म्हणली? एकर एक फिरी? काय ब्रेस का टूप आहे काय मी?
अहो म्हणजे
हा, त्या टूप संग नाही का ब्रेस येतो?
अहो म्हणजे अहो आत्या तसं नाही म्हणलं भाऊ, तुमचं तर उलटच असतं यांचं दरवेळेस.
मग
बरं बसा, मला ना वॅक्स करायचं आहे आणि फेशियल आणि आब्रोज करूयात, अजून मॅनिक्युअर पेडिक्युअर.
सुप्रिया, ती म्हणली ना काहीतरी हे काय फॅक्स का काय हे काय म्हणतात, आणि ते मँडू करू काय ते पण मला इथं इथं लावलं होतं ना तसं.
हा. हा हा.
आत्या ते मेंढी स्कोर नसतं, ते मेनिक्युअर पेडिक्युअर असतं.
अगं मेंढीकूर असू नाही तर फेंडीकूर असू, मला ते पण करायचंय.
मेंढी स्कोर पण करायला आल्यावर माहित तर पाहिजे. लय अवघड नुसतं मा बघून करतात. बरं चला आपण वॅक्स करू. तुम्ही थांबा, आम्ही आलो. मी पण क्लास लावले होते पण क्लास बंद केले मी.
का बरं?
हे काय घरचे काम नसते कुठं सुधरते होय. आत्या मला एवढं काम देतात ना की आ, इगू.
अगं रेशमे काय झालं?
काय कुठं काय झालं?
हे का म्हणून आरडली?
अहो ते वॅक्स करते ना, थोडं होतच.
आणि एवढ्याशाला आरडती वय तू?
आत्या एवढं हळू बोला ना, आपण पार्लर मध्ये आलोय ना असं.
होय सुप्रिया, आग होती काय, का म्हणून आरडली?
हम्म. नाही, त्रास होतो थोडा.
अहो थोडस आता ते केस निघल्यावरती नॉर्मल होतच.
हे मध आहे का काय?
बाई आत्या ते वॅक्स आहे, चाटून का म्हणून बघितलं?
ते मध असाच असतो ना कलरचा,
हा मग त्याला हानी वॅक्सच म्हणतात. हा ओढून पकडा थोडं.
आणि एवढं चिटुलेलं ते असं आरडत येतोय जस काय काय चावलंय.
तुम्हाला तुम्ही आयुष्यात कधी केलं नाही, तुम्हाला तरी काय माहित असेल आत्या, तुमच्या काळात होतं वय.
आता बघ मी कशी करीते.
तुम्ही करणार आहे?
आणि मग
<laughs> करून बघा मग कळन. चाटताना बरं का परत.
वडा
ऐका
मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार।
हा त्याने काय होते वडा.
आत्या तुम्ही जावा की तिकडं.
आणि तस अजून जोरात जोरात असं दाबून घ्या की चांगलं असं. हा तस.
आत्या त्यांना माहित आहे काय करायचंय, आम्ही पार्लर केले आम्हाला सगळं माहित आहे.
हा अगं ही घरीच केलं असतं मी.
तुम <clears throat> मारा आमच्या तोंडावर, यांनी घरी केलं असतं तर.
अगं बरणीत ते मध होता लय मोठा.
मदानी नाही करत आत्या, जा ना इथून. काय लोकांसमोर आहे म्हणून तुम्हाला घेऊन येत नव्हते. कमून असं बडबड करताय त्यांच्या समोर?
का मला यायचं होतं म्हणून.
काय म्हणते लोक.
गप गप बस.
म्हणून सासूबाईला कुठे घेऊन येत नसते मी.
हे काढायचं होतं ना.
का?
भरण ते सोपच आहे.
सोपच आहे. तुम्ही एखादी क्लास लावा, आपण पार्लर खोलू दोघी, सासू सुना पार्लर, है की नाही हो? <laughs>
हो, लय भारी चालन मग.
मग काय तर, भांडणच जास्त करी त्याने.
काय म्हणली?
<laughs> आ?
काय म्हणली?
म्हणलं भारी चालेल ना आपलं पार्लर.
वडा आणि तसं वडा लई इथं तोंड चलत वडा.
माझं दुखू राहिलं, तुम्ही जा इथून.
वडा हा, तसं तसं हा.
आता तुमचाच नंबर आहे.
ते डोळ्याचं पाणी पुस, डोळ्याचं पाणी पुस.
No, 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 no.
थोडं होत असतंय, आता मुलींना सगळं करायचं पण असतंय, है की नाही हो?
अगं बाया,
चांगलं दिसायला पण हे सहन नाही करावं लागत आहे.
अगं गरीब बिलेटच्या पानाने खरडीला असतं तर
आत्या.
हिचं सांगता यायचं नाही मला, लावीन तसलं ते काही दुसरं नाही तर.
तुमच्या सासूबाई अशाच आहेत का?
आ.
त्यांना म्हणलं किती वेळ आहे अजून, बस झालं, चला आता यांचं करा. आता बघू ना, लई बोलत होत्या ना, आता यांना कळन काय असतं आणि काय नाही ते. चला या, बसा बसा.
झालं वय?
हा, झालं.
दाखव.
हे बघा कसलं निघलंय मस्त प्लेन एकदम.
आणि गरम गरम ताप आले म्हणे का म्हणत चिकटत आहे का ते?
अहो ते थोडस असं मग काढल्यावरती होत असते ना, ते गरम असतं ना लावलेलं.
दाखव.
बसा आता तुम्ही. ओ, किती घ्या करताय.
मग आता मी घाबरते का तरी बघ. असं असं अगं बाई, पण हे चमडं असं झालेलं निघायचं तर नाही उपसून त्याच्याबरोबर.
नाही निघत, त्याच्यामुळं थोडं नॉलेज पाहिजे असतंय आत्या. ज्यांना नॉलेज नाही ना ते असंच बोलत आहेत काही पण, है की नाही हो?
इडी बिडी आहे तर असं बरं वाटतंय.
काय पावडर लावल्यावर का
हा.
शेवाच पाहिजे तशी तुम्हाला.
तिला असं केलं का?
हो.
मी तर नाही बघितलं.
तुम्ही तिकडं होत्या ना.
ती ओरडल्यानंतर आल्या ना तुम्ही, आधी कुठं आल्या?
पटापटा करा यांचं, माझं फेशियल करायचंय.
हम्म.
एखादं मला ना फेसवॉश आणि एक स्क्रब पाहिजे मला, तेवढं द्या.
सांगून वडा. अग बाया, रेशमे लय वडक्यातले.
No, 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 no.
अगं बाई, किती वडलं.
आता आता येऊ ते हळू लोक येते ना
अगं बाई, नको गं मला. अगं बाई, आ!
आत्या. बाई चोकाण्याचे काम.
अयो, हो,
एवढं दुखलं का आता? हा, मला चांगलं म्हणा, मला नुसतं म्हणत होता, काय म्हणत होता निमतीचं कुणाल, काय काय म्हणत होता मगाशी मला.
अगं मग चांगलंच ओढत आहे, लाल झालं ना. होय होय अयो.
एवढं शान दुखत आहे का आता? करा अजून आता पूर्ण हात करा त्यो.
हो, अगं बाद झालं, रोज नको मला रेशमे.
नाही, तुम्ही तर मानलं ना एवढी शानी काय होते, आता करा ना.
अगं बाय बाय, लाल झालं ना. हळू तुम्हाला सांगून वाडा ना.
हा एवढं
अगं सांगून.
त्या बोलू नका बाकीचे क्लायंट.
आ!
बाई मी जाते बाई तिकडं.
आ!
आत्या
अयो! अयो! येऊ नको ग बाई मला. अगं नको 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 नको.
आत्या,
अहो दुसरा हात राहिला तुमचा अजून.
अगं पडू दे तिकडं, मातीत जाऊ दे तिकडं. सरक सरक सरक.
अहो आता दुसरा हात
अगं ते तोंडाचं कर माझं, हे नको.
बघितलं ना, असं असतंय. काय करावा, एक काम करा आता, माझं ना फेशियल करून द्या जरा.
लय ग उघडलं, पण मऊ मऊ लागतंय चांगलं आता. इकडं आणि इकडं फरक दिसायला लागला. ती बघते आता काय काय करते ती. तोवर मी काहीतरी बघते इकडं. काय हे अगं, हे काय ते मारायचं हे का काय काय वाचतं याय नाही. काय काय निघतय. हा, बघते आता. ओय! रेशमी यायची आत पुसावा तर बोंबलन मला. माझा हात गप बसत नाही. वळवळ वळवळ वळवळ, तिला जशी मारी ते तशी वळवळ होत हात. भूतावणी झालं, पांढरं राख लावल्या होनी तोंडात गेलं. यायची न बडबड करते किती. बघते ना काय काय चाललंय तिचं ते. सांगन त्या सुप्रियाला तिचं करू नका. निघा ना बी कसला आहे काय जुन.
आत्या
अगं भेले ना उदासा थोबाड तोंडाचे, हे काय लावलंय?
Face pack.
सरक, मला लावायचंय.
आत्या
सुप्रिया मला पण लाव बरं.
बाई, लय अवघड आहे. जे जे मला करायची ना ते ते यांना करायचंय, लय अवघड.
मम्मीचा फोन आलाय. हा मम्मी बोल. अगं पार्लर मध्ये आले. हा तेच म्हणून तर रोज काम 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 तेच करा, थोडस नको का स्वतःला टाइम द्यायला? हा क्लास तर झाले बंद, मग काय घरचे एवढे काम असते त्याच्यामुळं काय. अगं ते सोड, आणि तुला काय सांगते ऐक, माझी सासू पण माझ्यासोबत आली. हा एकटीच निघले होते घरून, त्यांना सांगितलं म्हणलं डाळीला फोडणी द्या, मी आले पार्लर मध्ये जाऊन, अन पळाले ना माझ्या माग माग. हा काय मला नाव ठेवी त्यात, आणि आता कस काय माझ्यासोबत आल्या, मला म्हणत्यात तुला नुसता नटापाटा लागतो, आणि मग आता यांना काय लागतो, खोटा खोटा. हा लगेच पळाला चिंगाट. अगं ते फेस पॅक लावून बसले तोंडाला, आणि त्या पण माया बघून लावू राहिल्यात. अगं वॅक्स केला, जोरा जोरातच बोंबलायला लागली बाया. अगं मला जास्त हसता येत नाही बरं का, नंतर हसत. पण मला आतमधून एवढं हसू येत होतं ना त्यांचं बघून. आणि काय तो मी लई अशी ताजी तवाने, आणि मला काय होत नाही, आणि लहान लेकरावानी चालत होत्या. <laughs> अगं लय अवघड आहे. तुला बी एका दिवशी घेऊन येईन इकडं मी. हा बर चल ठेव फोन आता, माझं थोडं सुकलं ना मग तुला घरी जाऊन निवांत फोन लावीन. बर बर ठेवा.
अहो, रेशमी, मी तुझ्यासारखंच लावून आले, तुला नको होतं ना.
आत्या अहो कसला भारी दिसू राहिला तुम्ही. हा एकदम अशी परीच दिसू राहिली नाही, भूतनी असती पांढरी.
हा भूतनी आहे का?
मजाक केली.
हा का? त्याला म्हणतात नेमटा घे चिमटा आणि बडबड्याचा बोबाटा.
बुडी गोडीन लाल लगाम.
काय म्हणली?
मी म्हणलं झोपा अशा खाली आड्या पडा थोडा वेळ आता निवांत जरा. सासू सुना लोक म्हणते एवढ्या भांडणं करीतात, एवढ्या भांडणं करीतात, आणि आज यांचं प्रेम थांबा तोंडात चाललंय, आणि आज यांचं प्रेम कसं होतं चाललंय म्हणत असते.
तुला म्हणलं होतं ना मी, हिथं आता तू नाही यायचं, मी येणार.
आत्या दोघी यायचं असं काय आहे? अहो लोक आपलं बघून उलट शिकते ना, म्हणते काय सासू सुना येता माय लेकीवानी राहत्यात, हाय की नाही?
हा मायली किवानी राहतात म्हणून मला आणती गुढीत, माग लागून आले म्हणून आले.
ते तर आहेच.
काय असं झोपू का?
झोपा आडव्या पडा पडा, हा झोपा खाली मस्त.
का खाली झोपू?
खाली नाही आत्या, तिथंच.
असं झोपू?
हा खाली झोपू.
डोळे झाकू का?
हा डोळे झाका.
आत्या, आता मी पण ना पुढच्या वेळेस मम्मीला घेऊन येणार आहे.
हा. आ?
मम्मीला.
तिचं काय काम आहे?
काय काम आहे म्हणजे? माझ्या मम्मीला नाही आणायचं हवं मी.
का बरं? हळूच हाणलं आणि मी काय म्हणलं, ही अशी खोड आहे तुझी. तिचं काय काम आहे इथं?
म्हणजे माझ्या मम्मीचा जीव नाही का? तिने पण काहीतरी करीन ना, ती कधी गेली नाही पार्लर मध्ये.
तिच्या इकडं असेल ना पार्लर, इकडं नाही आणायची. म्हणजे माझ्यापेक्षा चढ दिसली पाहिजे का?
आता चढायचं बाई, तुम्ही का कॉम्पिटिशन चाललंय का?
आणाय बिनायची नाही तिला सांगते तुला, नाही तर आता तोंड धुते मी.
आता तोंड धुवा नाही तर काही करा, मग घेऊन यायला काय?
हा तुला पाहिजे तसं. हा तुला निमित्तच पाहिजे. धु तोंड म्हणून जातोय, काळ हो दे तोंड.
काळा कशाला, हे पांढरा फॅक केले ना, अजून पांढरं होईन की.
तुझ्या आईचं नाव घ्यायचं नाही इथं, आपलं चाललंय ना, आईचं नाव नाही घ्यायचं. थू थू, तोंडात गेलं.
असंच पाहिजे.
पडगप आलं तिच्या डोक्यात शिजायला लागलं.
खडूस नसतं, खडूस नाही करीत. आत्या, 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 बाई, अहो काय करू राहिल्या?
अगं शांत झोप लागली होती, हे डोकं जरा तुला भन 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 करून फान फान होतंय. आज जरा हे दाबलंय तर बरं वाटतंय मला. झोप लागली त्यात काय होतंय?
घर घर घोरत आहे ना तुम्ही, काय घर आहे का? लोक बघा ना पलीकडे क्लायंट चालू येत आणि इथं अशा घोर राहिल्या तुम्ही.
राहू दे, काय होतंय गोरलं तर.
चला मग सुकलंय तोंड, तुमच्या समोर बोलून फायदा आहे वय.
मी पण येते.
ते बाई,
धुवायला पळाली, मीच आधी धुते.
ओ आत्या काय करू राहिल्या? बंद करा ते.
अगं धुते हे.
अहो थांबा, बंद करा ते. अहो मी आतमध्ये काढले ते काढत असते ते असे ते हेनी स्पंचनी. खुशाल तोंड धुऊ राहिला, काय घरी आहे का तुम्ही? जा तिथं काढून या.
मग आधी सांगता येत नाही का पळती माझ्या पुढं?
आता मला काय माहित, तुम्हीच लय आता उतावळ्या झाल्यात. जा. हे. किती पैसे झाले?
तुमचे फेशियल, वॅक्स, मॅनिक्युअर, पॅडिक्युअर 3000 दोघींचे.
आत्या
काय ग? काय मी आणलेत काय पैसे? तूच आणलंय मला.
मी
सुप्रिया हिनेच आणलंय मला हाताला ओढू ओढू.
मी कधी आणलं? तुम्ही चालता ना माझ्या माग माग.
हा का? चला चला म्हणले नाही का, काम दिलं तिकडं राहू द्या, चला आपण जाऊ.
No,
माझ्याकडे पैसे नाहीत खरंच, चव नका घालू द्या.
गप बस.
त्या एवढी फुगिरी मारली आता, चव नका घालू. 3000 रुपयासाठी द्या लवकर. भिशीचे पैसे कुठे आहेत?
आणि ती टीव्ही नाही का आणला? भिसी भिसी मिसी मिसी करीत होती, टीव्ही आणला. फुटकी कवडी नाही माझ्याकडं. मी चालले.
अहो एक काम करते, मी यांना फोन लावते, ते मला पैसे देते.
थांब, इकडं आण. फोन लावून दे माझ्याकडं. ते तुला नाही द्यायचा, मला देईन.
माझा नवरा आहे, मला जीव लावतो ते, मला पैसे देईन का तुम्हाला?
ते जीव लावतोय पण माझा मुलगा आहे तो.
हा राहू द्या, बघा कोणाला देतेत. बघा आत्ता पैसे टाकीते असं गुगल पे.
हा घ्या.
बघा ना, एकच मिनिट थांबा.
आले.
ऐका ना, बघा तर कसे येतात आता रपक्यानी. थांबा 2 मिनिटं, यांना सांगते पैसे टाकायला. आम्ही आणलेच नव्हते करून. हा हॅलो.
हॅलो.
अहो ऐका ना, मी पार्लर मध्ये आले, जरा 3000 रुपये टाका ना मला.
अजून पगार व्हायला अजून 15 दिवस बाकी आहेत. कुठून द्यायचे पैसे?
आणि इकडं. अरे दादा.
हा बोल.
अरे मी पण आलते, तिनेच आणलं होतं मला. मला लागतात बघ 3000, दे मला.
इथं पगार नाही काही नाही, कुठून पैसे देऊ? ते तुमचे तुमचं दोघे गोळ घाला, काय करायचं ते करा. ठेवू का? करू द्या मला काम.
ठेवला फोन.
द्या पैसे, दुसरे क्लायंट बसलेत माझे.
हा.
No, no, no.
आत्या.
रेशमे.